जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 164 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनांची धरावी, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये सुद्धा शेवटच्या चरणामध्ये श्री रामदास स्वामींनी पुन्हा एकदा आपणा सर्वांना सांगितले आहे की सदा संगती सज्जनांची धरावी. सज्जन आणि दुर्जन आपण जाणून असतो. मनुष्याच्या वागण्यावरून, बोलण्यावरून, त्याच्या आचरणावरून सज्जन कोण, दुर्जन कोण हे आपल्या लक्षात येत असते. आणि म्हणूनच ते म्हणतात की सदा संगती सज्जनांची धरावी. सज्जनांच्या संगतीत राहा, त्यामुळे अर्थातच आपले विचारसुद्धा चांगले होण्यास मदत होईल. मग या श्लोकाच्या पहिल्या वाक्यात ते म्हणतात, पहिल्या चरणात म्हणतात, मने कल्पिला विषयो सोडवावा. आपलं मन ताब्यात नसतं, आपल्या ताब्यात नसतं, मन आपल्या ताब्यात नसतं. त्या मनावर नियंत्रण ठेवणं फार कठीण आहे. जर आपण रिकाम्या वेळात बसलेलो असो, फावला वेळ आपल्याला भेटला असेल तर आपल्या मनात असंख्य विचार येत असतात. भूतकाळातल्या घटना आपल्याला आठवत असतात, भविष्यात काय करायचं हे आपल्या मनात येत असते. असंख्य विचार हे आपल्या मनामध्ये येत असतात. मग ह्यामुळे आपल्या मनाची गुंतागुंत वाढत जाते. काय करावं, काय करू नये हे आपल्याला समजत नाही. कुठेतरी मनाला आवर घालणं आवश्यक आहे आणि त्याकरता जर आपण सतत नामस्मरण करत गेलं तर मन आपलं ताब्यात राहील, नियंत्रणात राहील आणि आपल्या मनात जे काही विचार येत आहेत ते दूर होण्यास मदत होईल. आपल्या मनातील कल्पना दूर होण्यास मदत होईल. म्हणून ते म्हणतात, मने कल्पिला विषय सोडवावा. आपल्या मनात जे काही कल्पना येत असतील, ज्या काही योजना आपल्या मनात येत असतील त्या नामस्मरणाने दूर होतील. पुढे ते म्हणतात, मने देव निर्गुण तो ओळखावा. देव सगुण आणि निर्गुण आहे, तर मनामध्ये निर्गुण देव ओळखावा. निर्गुण देव म्हणजे सतत देवाचं नामस्मरण करणं, सतत आपल्या अवतीभोवती सज्जनांचा सहवास असायला हवा अशी परिस्थिती निर्माण करणं आणि आपण स्वतःही चांगले विचार मनात ठेवणं. देव हा सर्व दूर आहे, सगळीकडे आहे, हे लक्षात ठेवूनच प्रत्येकाशी आपण वागायला हवं. आपलं आचरण प्रत्येक मनुष्यात देव आहे असं समजूनच करायला हवं. म्हणून ते म्हणतात, मने देव निर्गुण तो ओळखावा. सर्वांच्या शरीरात देव आहे, सर्वांच्या आत्म्यात देव आहे, हे जाणून आपण सर्वांशी व्यवहार करायला हवे. मने कल्पिता कल्पना ते सरावी.
हे आपल्या मनात पुन्हा ते म्हणतात, आपल्या मनात असंख्य कल्पना येत असतात. त्या कल्पना करता करताच आपलं आयुष्य ऐन अंतिम टप्प्यावर येऊन पोचते. मग कल्पिता कल्पना ह्या ज्या आपण कल्पना कल्पिलेल्या असतात, वास्तविक पाहता त्या काही खऱ्या होणाऱ्या असतात किंवा नसतात हे आपल्यालाही ठाऊक नसतं, परंतु त्या कल्पना मात्र आपण मनामध्ये येत असतात, आपण तसे विचार करत असतो. तर ह्या दूर करायला हव्यात. आणि त्या दूर कशामुळे होतील तर ते म्हणतात सदा संगती सज्जनांची धरावी. सज्जनांच्या सहवासात जर तुम्ही राहिले तर तुम्हाला निश्चितच त्यांच्या सहवासात राहिल्यामुळे तुमचे आचार विचार सुधारण्यास मदत होईल आणि तुम्ही नामस्मरण, देवाचं नामस्मरण करत राहाल, देवाच्या सानिध्यात राहाल. तुम्ही सतत जर कार्य करत असाल सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, तर त्या सदैव तुमच्या मनात, आपण म्हणतो चिरतरुण मन, त्या मनामध्ये अखंड देवाचे नामस्मरण यायला हवे, तरच आपलं मन थाऱ्यावर राहण्यास मदत होईल. आपल्या मनाला आरामच नाही आहे. फक्त जे काही आपण जेव्हा गाढ झोपेत असतो तेव्हाच ते मन शांत असतं. सकाळी उठल्यापासून तर रात्री जोपर्यंत आपल्याला गाढ झोप लागत नाही तोपर्यंत आपल्या मनात असंख्य विचार असतात आणि हे असंख्य विचार, या असंख्य कल्पना दूर करून सज्जनांच्या संगतीत राहून देवाचे नामस्मरण करायला हवे. हा अर्थ मला या श्लोकामधून मला समजला, मला जाणवला, तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या मनाला आवर घाला, आपलं मन थाऱ्यावर आणा, आपल्या मनात विविध ज्या कल्पना येतात त्या बाजूला सारून देवाचं नामस्मरण करत राहा. एवढंच या श्लोकामधून सांगावंसं वाटतं आहे रामदास स्वामींना. आणि म्हणून ते म्हणतात आहे सदा संगती सज्जनांची करावी. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.